महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची दिल्लीमध्ये भेट घेतली. राज्यातील आगामी निवडणुकीचा आढावा आणि विविध विकास कामांसाठी केंद्राकडून मिळणाऱ्या निधीबाबत यावेळी विस्तृत चर्चा झाली. या बैठकीत महाराष्ट्राच्या सर्वांगीण प्रगतीचा आराखडा, राज्यातील पायाभूत सुविधांचा विकास आणि केंद्र राज्य समन्वयातून होणाऱ्या योजनांची अंमलबजावणी यावर विशेष भर देण्यात आला. या बैठकीला केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, नीती आयोगाचे वरिष्ठ अधिकारी आणि इतर संबंधित खात्याचे प्रतिनिधी देखील उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की ही भेट केवळ औपचारिक नव्हती, तर राज्याच्या हितासाठी आणि भविष्यातील योजनांना वेग देण्यासाठी अत्यंत फलदायी ठरली. राज्यातील महत्त्वपूर्ण प्रकल्प, कृषी, उद्योग, आरोग्य, शिक्षण आणि महिलांच्या सक्षमीकरणासारख्या क्षेत्रांना चालना देण्यासाठी केंद्र सरकारकडून निधी आणि धोरणात्मक सहकार्य मिळवण्यासाठी ही भेट निर्णायक ठरली आहे. संपूर्ण देशाचे लक्ष असलेल्या महाराष्ट्रातील आगामी निवडणुकींचा सुद्धा यावेळी आढावा घेण्यात आला, अशी माहिती सूत्रांनी दिली. राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ही भेट अत्यंत मोलाची मानली जात असून येणा येणाऱ्या काळात महाराष्ट्रात मोठ्या घोषणांची शक्यता वर्तवली जात आहे.